बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी येते. उमदी येथे राष्ट्रीय महामार्गावरील दोन दुकाने चोरट्यांनी फोडली. 3 लाखाहून अधिक साहित्य चोरट्यांनी लंपास केले. उमदी तालुका जत येथून जात असलेल्या नगर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अनिल टकले यांच्या मालकीच्या आरती एंटरप्राइजेस या मोटार रिवायरिंगचे दुकान व श्रीनिधी या कपड्याचे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडून 3 लाखाहून अधिक साहित्यांची चोरी केल्याची घटना आज दिनांक 14 जून रोजी सकाळी उघडकीस आली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती, उमदी तालुका जत येथून जात असलेल्या नगर विजयपूर हा राष्ट्रीय महामार्ग जातो. बस स्थानकापासून काही अंतरावर राष्ट्रीय महामार्गालगत विजयपूर रस्त्यावर शुक्रवारी मध्यरात्री आरती एंटरप्राइजेस नावाच्या मोटार रिवायरिंगच्या दुकानात चोरी झाल्याचा प्रकार घडला. दुकानाच्या दोन शटरपैकी एक शटर वाकवून चोरट्याने दुकानातून 60 किलो तार व 60 किलो स्क्रॅप तार चोरट्यांनी चोरून नेली आहे. तेथून 100 मीटर अंतरावर श्रीनिधी कापड दुकानाच्या पाठीमागील पत्रा कापून चोरट्यांनी आत प्रवेश केला. आतमध्ये जाऊन CCTV कॅमेरे तोडले. आतमध्ये असलेले ब्रँडेड कपडे चोरट्यांनी चोरून नेले आहेत आणि पैसे ठेवण्याचे ड्रावर देखील चोरट्यांनी तोडून अस्ताव्यस्त केले आहे. जाताना CCTV storage machine त्यांनी काढून नेली आहे. त्यामुळे चोरटे कोण आहे त्याचा थांग पत्ता लागलेला नाही. या घटनेची माहिती उमदी पोलिसांना दिली. त्यानंतर उमदी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत. उमदी येथे महामार्गावर चोरीच्या घटना घडत असल्यामुळे सर्वसामान्यांमधून भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे उमदी पोलिसांनी महामार्ग रस्त्यावर पोलीस पथक तयार करून रात्रीची पेट्रोलिंग करावी अशी मागणीसुद्धा येथील व्यावसायिकांनी केलेली आहे. त्यामुळे उमदी पोलिसांनी सतर्क होऊन या उमदी परिसरामध्ये पेट्रोलिंग वाढवून अशा चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील व्यावसायिक आणि नागरिकातून केली जात आहे.